वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसं गरिबीला गुलाम करतात. मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करतात. अशा खऱ्या जीवनाचा, मानवतेचा सन्मान करणाऱ्या व्यक्तिमत्वासाठी, गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या एका हक्काच्या माणसांसाठी प्रेमाचा, कौतुकाचा वर्षाव करण्यासाठी आपण सर्वजण आज एकत्रित आहोत. असं राजकारणात रमणार, कुस्तीत पारंगत असणार, शिक्षणासाठी ध्येय वेड होणार, शेतीची जाण असणार, लेझिम दानपट्टा यात रंगणार, प्रसंगी कठोर तर कधी मेणाप्रमाणे मऊ असणार, सदैव मानवता, स्वाभिमान व इतरांसाठी योग्य कार्य करणार एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच आपणा सर्वांचे हक्काचे अण्णा श्री विजयसिंह कृष्णाजी मोरे साहेब होय.
सन्माननीय विजयसिंह मोरे साहेबांचा जन्म 11 जानेवारी 1962 रोजी झाला. वडील किसनराव गंगाराम मोरे व आई पार्वतीबाई मोरे या थोर दाम्पत्याच्या पोटी साहेबांसारखे पुत्ररत्न जन्माला आले.
अशा थोर मात्या पित्यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह मोरे साहेबांचं शिक्षण सुरू झालं. प्राथमिक शाळेत असताना इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेत त्यांनी धवल यश प्राप्त करून यशाची जबरदस्त सुरुवात केली. त्यांची ही यशस्वी घोडदौड चालू असताना इयत्ता सातवीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. वडील कैलासवासी आमदार किसनराव मोरे यांचे 14 मे 1975 रोजी अकाली निधन झाले.
आणि आपोआपच सर्व जबाबदारी विजयसिंह मोरे साहेबांवरती आली.
नमस्कार, मी प्राध्यापक अतुल शामराव कुंभार. आज निमित्त आहे सन्माननीय विजयसिंह मोरे साहेबांच्या वाढदिवसाचं आणि मी तुमच्याशी त्या निमित्तानं हितगुज साधतोय. कैलासवासी आमदार किसनरावजी मोरे साहेब आणि आमच्या आजोबा कैलासवासी गोविंद गणू कुंभार यांची असणारी मैत्री आणि या मैत्रीच्या माध्यमातून दोन्ही घरामध्ये असणारं प्रेम हे अगदी पूर्वीपासूनचं. कैलासवासी आमदार किसनरावजी मोरे साहेबांचं अकाली निधन झालं आणि कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. ते सुरेश भटांच्या मला चार ओळी आठवायला लागल्या. करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात आहेत अजूनही झुंजणारे, विझून माझी चिता युगे लोटली तरी विजायचे राहिलेत निखारे अजून काही. हे राहिलेले निखारे म्हणजे कोण असतील तर सन्माननीय विजयसिंह मोरे साहेब आणि त्यांचे सर्व मोरे बंधू. खऱ्या अर्थानं मोरे साहेबांच्या अकाली निधनानंतर विजयसिंह मोरे साहेबांनी आणि त्यांच्या सर्व मोरे परिवाराने या ठिकाणी त्या संपूर्ण प्रेमाची भिस्त आपल्यावरती घेतली आणि सामान्य माणसांचा आधार होण्याचं काम मोरे परिवारानं केलं. खऱ्या अर्थाने विजयसिंह मोरे साहेबांचं कार्य कर्तृत्व हे इतकं मोठं की प्रत्येक नेतृत्ववान माणसाला या ठिकाणी प्रेम देण्याचं काम याच व्यक्तित्वानं केलं.
वडिलांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सरवडे ग्रामपंचायतच्या सदस्य पदापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. यानंतर त्यांच्या कार्याचा आलेख सदैव वाढतच गेला. 1983 साली हरिभाऊ कडव हे आमदार असताना विजयसिंह मोरे साहेब यांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून निवड झाली. तसेच राधानगरी तालुका देखरेख संघाच्या सदस्यपदी त्यांची वर्णी लागली. त्याच काळात अनेक सेवा सोसायटींची स्थापना करून सहकार सरवडे पंचक्रोशीत रुजवला.
नमस्कार, मी कृष्णा दत्तात्रय येटाळे, विठलाई पतसंस्था सरवडे मॅनेजर. श्री विजयसिंह कृष्णाजी मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द बोलू इच्छित आहे. आपल्या संस्थेचे हितचिंतक व मार्गदर्शक श्री विजयसिंह कृष्णाजी मोरे यांनी संस्थेसाठी अथक परिश्रम घेऊन संस्था भरभराटीसाठी अत्यंत प्रयत्न केले व संस्था वाढीसाठी त्यांनी बहुमोल सहकार्य केले. त्याबद्दल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद, कर्मचारी यांच्याकडून शतशः लाख लाख शुभेच्छा व त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी शहाजी दिनकर हुरकट, श्री शंकरराव बळवंत नकाते दूध संस्था सरोडेचे सेक्रेटरी. सन 2002 2003 साली संस्थेची स्थापना झाली असून सदर आता संस्थेमध्ये 650 संकलन चालू आहे. सदर संस्था चालवण्यासाठी माननीय विजयसिंह कृष्णाजी मोरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून तसेच त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. सदर या माननीय श्री विजयसिंह कृष्णाजी मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री शंकरराव बळवंत नकाते संस्थेचे कर्मचारी, संचालक मंडळ व सभासद वर्ग.
सहकार समाजकारणासोबतच बुद्धीची जोड आवश्यक म्हणून मोरे साहेबांनी 1984 साली किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि आजच्या घडीला ही शिक्षण संस्था कोल्हापूर जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभाप्रमाणे आदर्शवत आहे.
नमन तुझला, तूच जीवन, तूच गगन दिशा. नमन तुझला, तूच जीवन, तूच गगन दिशा. आधार निर्धार तूच ओंकार, तूच सकल आशा, तूच सकल आशा. नमन तुझला तू.
नमस्कार, मी वरुटी ST प्राचार्य, किसनराव मोरे high school junior college, Sarwade. आज आमच्या संस्थेचे संस्थापक माननीय विजयसिंह मोरे साहेब यांचा वाढदिवस संपन्न होत आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्त साहेबांच्याबद्दल जर समजा आपले विचार मांडायचं म्हटलं तर आमच्या संस्थेचे सर्व प्रेरक प्रेरणास्थान माननीय विजयसिंह मोरे साहेब हे आहेत. 1984 साली त्यांनी आपल्या संस्थेची किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटी सरवडेची स्थापना केली आणि आज आपल्याला या संस्थेचा जो विकास किंवा विस्तार दिसत आहे याच्याशी सर्व जबाबदारी ही आदरणीय मोरे साहेबांची आहे. कारण त्यांनी आज अखेर आपल्या या संस्थेसाठी जो वेळ दिलेला आहे त्याच्यामुळे संस्थेची भरभराट झालेली आहे. 1986 साली साहेबांनी ज्यावेळी सुरुवातीला हायस्कूल स्थापन केलं त्यावेळी फक्त 33 विद्यार्थी संख्या होती. आज अखेर या संस्थेचा जो वट झालेला आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून ज्युनियर कॉलेज, त्यानंतर पार्वतीबाई मोरे महिला महाविद्यालय, त्याच पद्धतीनं YCMचं अभ्यास केंद्र, स्पर्धा परीक्षा केंद्र यासाठी साहेबांनी बरंचसं श्रेय दिलेलं आहे. आणि त्यामुळं आज आपल्या या संकुलामध्ये जवळजवळ 2600 विद्यार्थी प्रशिक्षणाचा लाभ घेत आहेत. त्याच पद्धतीनं कासारपुतळा या ठिकाणी देखील त्यांनी शाळा सुरू केलेली आहे.
कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये शाळेनं उत्तम भरारी मारलेली आहे आणि आज जी जिल्ह्यामध्ये संस्था आपली नावारूपाला आलेली आहे ती साहेबांच्यामुळंच, त्यांच्या नावामुळंच संस्थेच्या भरभराट झालेली आहे. याकरता त्यांचं सतत आम्हाला योगदान मिळतं. याबद्दल आजच्या या वाढदिनी त्यांना मी शुभेच्छा चिंतितो. आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी कुमारी अमृता आनंदा कानकेकर, पार्वतीबाई मोरे महिला महाविद्यालय सरवडीची विद्यार्थिनी असून मी BSc first इयरला आहे. मी 11वी व 12वीचं शिक्षण Kisanrao More high school junior college Sarwade इथंच शिकले. मी ह्या कॉलेजमध्ये शिकत असताना मी वक्तृत्व कलेमध्ये कायम सहभाग घ्यायचे आणि मला त्यासाठी विजयसिंह मोरे अण्णा यांचं कायमच मार्गदर्शन आणि प्रेरणा लाभली. त्यांच्याच आदर्शाखाली मी एवढ्या दुर्गम भागातून येत असूनसुद्धा त्यांनी मला पुढे जाण्याचं पाठबळ दिलं. वक्तृत्वाच्या कलेमधून मी औरंगाबादसारख्या ठिकाणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश मिळवलं आणि त्यांचं या संस्थेचं आणि अण्णांचं नाव मोठं करण्याचं काम मी त्या ठिकाणीसुद्धा केलं आणि इथून पुढेसुद्धा मी करत राहीन. आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या कॉलेजला, माझ्या गुरुजनांना आणि अण्णांना देते आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
विजयसिंह मोरे साहेब म्हणजे मातीशी नाळ जोडणारं व्यक्तिमत्व. म्हणून तर 4 तालुक्यांचे कार्यक्षेत्र असणाऱ्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी साहेब 1988 ते 89 या साली विराजमान झाले आणि त्यांच्या प्रभावी कार्यपद्धतीने 1999 ते 2003 या काळात ते कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदी कार्यरत झाले. या संपूर्ण काळात आजवर एकूण 30 वर्ष या बिद्री कारखान्याच्या पदावर राहिले. राजकारणातील वाढती स्पर्धा, समाजकारणाचा झालेला भंग या सर्वांना ऊर्जितावस्था प्राप्त करण्यासाठी 2009 साली विधानसभा निवडणूक लढवली.
आणि या सर्वांनंतरही ते आजही जनतेच्या कार्यात, सेवेत रममाण आहेत. म्हणूनच तर लोकांनी त्यांना प्रेमाने, स्नेहाने अण्णा हा किताब बहाल केला. सर्व आबालवृद्धांना अण्णा अतिशय जवळचे भासतात.
विजयसिंह मोरे साहेबांच्या बद्दल बोलत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील लहान मुलाला शिकवण्याचं काम विजयसिंह मोरे साहेबांनी केलं. फक्त शिकवलं नाही तर उच्च विद्या विभूषित केलं आणि आपल्या शैक्षणिक संकुलामध्ये मला प्राध्यापक म्हणून रुजू करण्याची संधी सुद्धा याच व्यक्तिमत्वामुळे मिळाली. खऱ्या अर्थानं मोरे साहेब म्हणजे आमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्यासाठी, शिकणाऱ्यांच्यासाठी या ठिकाणी प्रेरणेचा ऊर्जा स्रोत आहेत आणि हा प्रेरणेचा ऊर्जा स्रोत हिमालयाप्रमाणे आम्हाला सदैव आमच्या पाठीशी असल्याचं भासतो. कारण जिल्ह्यातील विविध पदावरती काम करत असताना अथवा महाराष्ट्रभर व्याख्यानांच्या माध्यमातून फिरत असताना आशीर्वादाच्या रूपानं विजयसिंह मोरे साहेब नेहमीच आमच्या पाठीशी असतात, आमचं बळ वाढवतात आणि आमच्या कामासाठी सदैव प्रेरणेचा ऊर्जा स्रोत बनत असतात. खऱ्या अर्थानं मोरे साहेबांच्या या पवित्र वाढदिनी त्यांना उदंड अनंत आयुष्याच्या शुभशुभेच्छा देतो आणि शेवटी इतकंच म्हणतो, आव्हानांची तमान मजला मीच एक आव्हान, आव्हानांची तमान मजला मीच एक आव्हान, कर्तृत्वाची मशाल घेऊन गाईन मी गुणगान, गाईन मी गुणगान. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
या साऱ्या जडणघडणीत त्यांच्या सर्वच कुटुंबाचा वाटा हा फार मोठा आहे. यामध्ये त्यांचे कनिष्ठ बंधू पंचायत समितीचे माजी सदस्य श्री R K. More, Shri D K. More, Shri J K. More यांचे सहकार्य अनमोल आहे. विजयसिंह मोरे साहेबांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती मंगलादेवी मोरे या नेहमीच सावलीसारख्या त्यांच्यासोबत आहेत. कुटुंबातील बंधू, भावजय, मुले, मुली, पुतणे, सुना, नातवंडे या साऱ्यात साहेब प्रसन्नपणे नेहमीच रमभान होतात.
नमस्कार, मी कल्पना राजेंद्र मोरे, पंचायत समिती सदस्य राधानगरी. आज सन्माननीय नेते विजयसिंह मोरे साहेब यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा होत आहे. खरं तर मोरे साहेब हे नेहमी राजकारण, समाजकारण, अर्थकारण अशा विविध क्षेत्रात व्यस्त असतात. या साऱ्यातून ते कुटुंबासाठी, परिवारासाठी वेळ काढतात. एक कुटुंब प्रमुख म्हणून ते नेहमीच आम्हाला आदर्श आहेत. मोरे साहेब नेहमीच समाजासमोर एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहेत. अगदी त्याच त्याच पद्धतीने आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी ते एक ऊर्जेचं स्तोत्र आहेत. ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात. प्रत्येक प्रत्येक प्रसंगात ते नेहमीच आमच्यासोबत असतात. प्रत्येक प्रसंगात ते नेहमीच आमच्यासोबत सहभागी होऊन आधार देतात. अशा ह्या विविध पवित्र दिनी मोरे साहेबांना मी आमच्या संपूर्ण परिवाराकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
वडिलांच्या स्मरणार्थ गेली 43 वर्षे जंगी कुस्तीचे मैदान, बैलगाडी, घोडागाडी शर्यती, मर्दानी खेळांचे आयोजन प्रतिवर्षी 14 मेला केले जाते. हा दिवस म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देणारा ठरतो. आज साहेबांचा वाढदिवस हा लोकोत्सवाप्रमाणे साजरा होतोय.
अनेकांच्या जीवनात अडचणींचा अंधार दूर करून सुखाचा प्रकाश पसरवणाऱ्या तळपत्या सूर्यास आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा हा मानाचा सूर्य नमस्कार आणि आपल्या या पवित्र वाढदिनी अनंत आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी विजयसिंह मोरे. मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी माझ्यावरती आपण सर्वांनी शुभेच्छेचा वर्षाव केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. कैलासवासी आमदार किसनराव मोरे साहेब यांच्या निधनानंतर आमच्यावरती अनेक दुःखाचे प्रसंग आमच्यावरती आले, अनेक राजकारणातले चढ उतार आम्ही पाहिले, परंतु या ठिकाणी या जनतेनं आमच्यावर सातत्यानं आमच्यावरती प्रेमाचा वर्षाव केला आणि सातत्यानं आमची पाठराखण करून आमचे हात बळकट करण्याची ताकद मजबूत करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही लोकांनी केलं आणि सातत्यानं आम्हाला आपल्या पाठीशी आमदार राहून या ठिकाणी खंबीर असा आधार द्यायचं काम केलं. मी आणि माझ्या परिवारावरती अनेक वेळा आपण असं प्रसंग सुखाचे आणि आनंदाचे क्षण या ठिकाणी आणण्यासाठी तुम्ही लोकांनी बहुमूल असं मतदान तुम्हीच केलं आणि प्रत्येक वेळी सत्तेमध्ये सहभागी होण्याची ताकद निर्माण करून दिलीत. याचं या ठिकाणी अनेक वेळा आम्ही त्या आनंदाच्या क्षणीसुद्धा असू दे किंवा सत्ता असू दे नसू दे, अशा वेळीसुद्धा या सर्व समाजाचे आपण उतराई व्हायचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आलेला आहे. या समाजाची आमची असणारी नाळ आणि बांधिलकी सांभाळायचं काम आणि जोपासायचं काम आम्ही सातत्यानं केलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं आपली या ठिकाणची असणारी प्रेमाची शिदोरी बरोबर घेऊन कैलासवासी आमदार किसनराव मोरे साहेब यांच्या पायावर पाय ठेवून वाटचाल भविष्यामध्ये करीन ही एवढी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.